तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर हा आहे माझा पहिला व्लॉग. एक्सायटेड तर आहेच, पण थोडं नर्वसही आहे. YouTubeवर पहिल्यांदाच काहीतरी अपलोड करतो आहे. ठीक आहे, थोडी भीती वाटते, पण करण्याची आवड आहे, family चा सपोर्ट आहे माझ्या व्लॉगिंगला, त्यामुळं करण्याला काहीच हरकत नाही आहे. आणि होप सो ही माझ्या व्लॉगिंगच्या प्रवासाची एक नवीन सुरेख अशी सुरुवात असेल. तर सर्वात आधी माझं नाव आदित्य अजित धस, पहिला व्लॉग आहे म्हणून सांगतो आहे. आणि एक सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे. त्याचबरोबर पहिल्यापासून youtube बघण्याची म्हणजे family व्लॉग्स बघण्याची आवड होती आणि बघता बघता असं वाटलं की आपणही हे करू शकतो, करायला काहीच हरकत नाही आहे. आपल्या family मध्ये पण खूप फंक्शन्स असतात, खूप काही आम्ही एकत्र येतो, गेट टुगेदर्स असतात किंवा बरंच काही काही असते. तर आपणही हे जगाला दाखवू शकतो आणि आपणही आपलं व्लॉगिंगचं एक चॅनल उघडू शकतो, असे एक कल्पना माझी हे व्लॉग्स बघता बघता, दुसऱ्यांचे व्लॉग्स बघता बघता माझ्या मनात आली. आणि त्यामुळं आज मी माझा पहिला व्लॉग अपलोड करायचा, तर तो कोणता असणार आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आपल्या चॅनेल बेसिकली family ओरिएंटेडच असेल. सगळे जे मी व्हिडिओ अपलोड करेल भविष्यातही ते family ओरिएंटेडच असतील. Most of the videos family oriented असतील. काही माझे कॉलेजचेही अपलोड करेल किंवा काही दुसरेही करेल, पण मोस्ट ऑफ the videos हे family ओरिएंटेडच असतील. सो ते एन्जॉय करा. तर आजचा माझा पहिला व्लॉग आहे, तर त्याचे दोन स्पेशल रिझन्स आहेत. पहिलं स्पेशल रिझन्स म्हणजे माझा पहिला व्लॉग आहे आणि दुसरं आणि मेन रिझन म्हणजे आज एक स्पेशल दिवस आहे. तर आज मी आलेलो आहे आमच्या गावाकडे. तर आमच्या गावाकडे दरवर्षी सप्ताह असतो. तर सप्त्याच्या शेवटी सातव्या दिवशी जो महाप्रसाद असतो तो आमच्या परिवाराकडून दिला जातो. तो पण माझ्या लाडक्या आजीच्या स्मरणार्थ आम्ही तो महाप्रसाद देतो दरवर्षी. तर यावर्षी तो कार्यक्रम आहे. तर त्यासाठीच आम्ही सर्वजण नाही म्हणता येणार, पण आमचे बरेचसे family मेंबर्स आलेले आहोत. काहींना नाही येता आलं, अडचणी होत्या, पण ठीक आहे, आम्ही जेवढे असू तेवढे आम्ही एन्जॉय करणार. आणि खूप दिवसाची इच्छा होती ब्लॉगिंगची, पण पहिला ब्लॉग कोणता अपलोड करावा कोणता अपलोड करावा हे कळत नव्हतं. पण आज आजीचा कार्यक्रम असल्यामुळे आणि मी माझ्या आजीचा लाडका होतो, तर त्यामुळे ठरवलं की पहिला ब्लॉग हा आजीच्या कार्यक्रमाचाच अपलोड करायचा. आणि सो आज मी हा ब्लॉग अपलोड करतोय. सो स्टे
सकाळ सकाळ लवकर आवरलं होतं. कीर्तन सुरू व्हायला पण वेळ होता, म्हणून मी आणि बाबांनी शेतावर जायचं ठरवलं. मग काय, दोघेही लगेच निघालो. हिरवीगार शेती बघून भारीच वाटत होतं.
बाबाही बरेच दिवसांनी आल्यामुळे सगळी डिटेल्स घेत होते. सध्या आंबे लावले होते. हे पहिलंच वर्ष आंब्यांचं, अजून दोन वर्ष तरी थांबावं लागणार घरचे आंबे खायला. ही आहे शेतावरची विहीर, पण विहिरीची अवस्था फारच बेकार झाली होती. आत डोकावलं तर आत गचपणच गचपण दिसलं. बाबा विहिरीची पाहणी करतात तोपर्यंत मी विहिरीपाशी असलेल्या पिंपळाच्या झाडाखालच्या मुंजाच्या पाया पडून आलो. आता मुंजा कोण हे काय तुम्हाला नव्याने सांगायला नको. एकदा आंब्याकडं परत नजर मारली, youtube ब्लॉगमध्ये दिसणार म्हणून कनुदादांनी मोठी स्माईल दिली आणि आम्ही लगेच परत घराकडे निघालो. घरी येताच कळालं की family मेंबर्स आलेत. एंट्री घेताच दिसला तो विराज फोनसोबत, पण त्याची स्माईल बघून सगळं विसरलो. बाजारातली भेळ आणि जिलेबी खाऊन आमच्या घरच्या महिला मंडळासोबत कीर्तनाला निघालो. कोण कोणत्या गाडीत बसणार हे ठरवून आम्ही लवकर निघालो, कारण उशीर झाला होता. पोहोचलो तोपर्यंत कीर्तन चालू झालेलं होतं.
चला चलू दे. मग ते केला त्यांना फोन, महाराज कीर्तनाची तारीख, मंडप कसा असतो, लोक किती असतात, झालं. त्याच्यानंतर मग येतो विषय.
कॅमेरा दिसताच आत्या आणि काकींनी स्माईल देऊन व्लॉगला प्रतिसाद दिला. कृष्णाचा काला पार पडला आणि मग आरतीला सुरुवात झाली.
वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. तुळशी माळ गळा ठेवली कटी मागे पितांबर कस्तुर ललाटी देव सुंदर गरुड हनुमंत मुनी विराट. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती हो साधू जनेती चंद्रभागे मध्ये स्नान विश्वती भक्त मंत्री हो स्वामी नामदेव माधव नामदेव भावे जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मानव विठ्ठल माझा आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती काय जंगवी अम्मा आरती तुकारामा राघवी सागरात पाषाण तारिणे म्हणे तया सवी कल्याण ज्या मुखी ध्यान पांडुरंग.
मध्ये कार्यरत आहेत, परंतु प्रशासकीय अडचणीमुळे ते येऊ शकले नाहीत. परंतु या ठिकाणी त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती सायलीताई उर्फ पूजा राहुलजी धस, तहसीलदार शिवाजीनगर पुणे या ठिकाणी त्या उपस्थित आहेत. कृपया त्यांनी देखील समोर यायचं आहे. तसेच श्री सुनीताताई यांनी देखील समोर यायचं आहे. तसेच सरांचे नातू आदित्य व अभिषेक अजित धस कृपया यांनी देखील समोर यायचं आहे. आदित्यवर तुम्ही समोर या. एक छोटे खाणी कर्तव्य म्हणून या ठिकाणी कमिटीने नियोजन केलं आहे. बापू चलतंय. काका या समोर, तुम्हाला नारळ द्यायचं ना, या समोर या ना, या या या. तुमच्या योगायोगाने सगळं हे सगळं संपन्न होत आहे. या ठिकाणी या कुटुंबाला कमिटीच्या वतीने आणि महाराजांच्या वतीने या ठिकाणी थोड्या छोट्या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. तरी या ठिकाणी पुढील वर्षीसाठी जर समजा अजून कोणाला जर मधल्या काळातील पंक्ती आणि संतपूजन घ्यायचं असेल त्यांनी कृपया कमिटीशी संपर्क करा.
शेवटी महाराजांना मनोगत व्यक्त करायला लावलं.
कसा झाला तुमचा कार्यक्रम?
आता कीर्तन काय आनंदाचं आहे, पण आज खूप मन रमलं. अडीच तासाचं कीर्तन झालं आणि भगवान कृष्णांचं चरित्र, त्यांनी गोपाळांना दिलेला संदेश, गोपाळांना दिलेला म्हणजेच आपण सर्व गोपाळ, आणि तो सर्वांनी आपण अंगीकारायचा असतो, स्वीकारायचा असतो.
हम्म.
आपण आपल्या संसारामध्ये, जीवनामध्ये, आनंदामध्ये कसं वागावं. अर्थात हा खेळ सांगितलेला आहे, संसाराचा खेळच आहे. पण भगवान कृष्णाने खेळ खेळत असताना कशी वृत्ती असावी, काय त्याग करायचा, काय स्वीकार करायचा, हा भगवान कृष्णाचा संदेश विद्यार्थ्यांनी, तरुण बांधवांनी, माता भगिनींनी सर्वांनी त्याचा स्वीकार करावा.
माझ्या कृष्ण मामाच्या चॅनलला, youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.